तू हरामी आहे, तू हरामी आहे, तुला शाप भेटायला आता. अरे प्रशांत
तू हरामी आहे, तू आमदारच तिकीट देईन असा निर्णय पाहिजे. मी नरेंद्र मोदीपर्यंत पोहोचीन की आज कसं काय करता असं, हे लक्षात ठेवा मामा. जसं सगळे आमदार बोलतात, तुम्ही बोलायचं ना, कोणी बी येईन प्रवेश करीन त्यांना तिकीट, असं थोडी चालतं. मग 5 वर्ष आधी यायचं होतं त्यांनी आणि हे करायचं होतं बीजेपीचा प्रचार. एकटीने कमळ आणलंय पक्ष प्रभाग एकला, कमळ कुठे विसरले होते लोक. आमदारच तिकीट देईन असा निर्णय पाहिजे. मी नरेंद्र
मी युवराज कुचेकर, भारतीय जनता पार्टीचा हडपसर विधानसभेचा झोपडपट्टी आघाडीचा अध्यक्ष आहे. जवळ भारतीय जनता पार्टीमध्ये 22 वर्ष झाले मी कार्यकर्ता आहे, एक निष्ठेने राहतोय. पण माझ्या पूर्ण अन्याय झालेला आहे की डायरेक्ट आयात काँग्रेसचे उमेदवार आमच्या बोकंडे आणून ठेवलेले आहेत. आम्ही जे पक्षात काम केलेलं आहे त्याचा आम्हाला काय पक्षाने काय फळ दिलं नाही, काय नाही. आमदारांनी सांगितलं त्या मुरली अण्णा मवळणी केले, मुरली अण्णा म्हणला की तुमच्या योगेशांना टिळेकरणी केलंय. आम्ही ज्या ज्या ज्याच्याकडे न्याय मागायला गेलेलो आहे, आमच्याकडे आम्हाला काही न्याय भेटला नाही. आम्हाला फक्त निष्ठावंतांना काय दिलंय की उपऱ्या लोकांचं संडासाचं ढोंगण धुवायला पाणी दिले की आम्ही जाऊन ढोंगण त्यांचं धुवायचं. आम्ही काय करायचं? पक्ष आम्ही वाढवलाय, काँग्रेसवाल्यांनी वाढवला नाहीये का? पक्ष कार्यकर्ते मजबूत नव्हते का? हे अन्याय झालेला आहे अक्षरशः जे झाले ना चुकीचं झालेलं आहे. मी तर काय पेटवून घेणार नाही, पण ही आपाप पेटणार आहे. का की बीजेपीचे जे आहेत उमेदवार ते 100% नाही 110% पडणार आहे. आणि हा शब्द माझा एका मांगाचा आहे. हा मर्याय लक्ष्मी आहे. जय मांगीर बाबा, जय लहुजी.
माझा भावाला मिळालाच पाहिजे, माझा भाऊ मिळालाच पाहिजे. नाही, इथं गोंधळ नाही झालेला, त्यांनी बरोबर दिला पण हो इकडे या. त्यांनी माझा फॉर्म हिसकून त्यांनी ते केलेलं आहे. केलेलं आहे. माझा भावाला मिळालाच पाहिजे, माझा भाऊ मिळालाच पाहिजे. नाही, इथं गोंधळ नाही झालेला, त्यांनी बरोबर दिला. तुम्ही तसं नका म्हणू, तुम्हाला तुमच्या किमती, आम्हाला आमच्या किमती आहे ना. आम्ही भिकारी झालो ना, 32 वर्ष झाले का बाबा तुमच्या बीजेपीचं काम करू राहिले का त्यांनी काम करतात? आमचं लहानपण गेल्यावर भगुने चहाचे शिकवता शिकवता तुमच्या कार्यकर्त्यांनी एवढ्या चहा करू करू पाच हाताने आम्ही आमच्या मायबापाचं जीवन गेलं तुमच्या बीजेपीचं काम करताना. तितकं तुम्ही घेता तर हे काम करतात कुत्र्यासारखे. हा? हे फोन लावता, 100 बाया घेऊन या, 200 बाया घेऊन या, तर आमच्या आई-बाबा काम करतात. भाऊ तुम्हाला माहिती आहे ना, आईचं लहानपण गेलं मग पुरा. मग आई-बाबा जिंदगी झाली काम करता करता.
रणजित भाऊला मला ऐका, आम्ही रणजित भाऊला बोलतो.
त्यांनी गेल्या वर्षी माणूस त्याला तिकीट दिलं.
नाही, इथं नाही, इथं बोललो आज
झाले मला.
आम्हाला काय झालं का? आम्हाला काय झालं का? आमच्या जीवनात
कार्यकर्ते आम्ही बोलणार, आम्ही कार्यकर्ते आहे, आम्ही बोलणार, कार्यकर्ते आहे. मला द्यायचं नाही तुम्ही. आम्ही भाऊचं काम केलेलं आहे, आम्ही भाऊचं काम केलं आहे, भाऊला बोलणार. 20-25 वर्ष गेल्या वर्षी ते
आम्ही नाही बोलत, जात नाही इथून. आम्ही जात नाही इथून आता.
तू सांग मला, तू आजच्या
नाही, इथं थांबतो आम्ही, जात नाही इथून. रणजित भावाला बोला, खासदार साहेबाला बोला. या माणूस कसं काय देऊन दिले तिकीट? माणूस कसं काय देऊन दिले तिकीट? काही झेंडा नाही उचलत, काही नाही उचलत.
शब्दाच्या बाहेर नाही पार्टीच्या.
भाऊ, भाऊले का माहित नाही का? सारे कामं केले
भारतीय जनता पार्टीचे पुजारी आहे मी. बेटा, मला लोक काय म्हणतात, तू आई म्हणतात, जाधव काय तुमची किंमत नाही भारतीय जनता पार्टीमध्ये, तुम्ही आमच्या पार्टीत या, आम्ही तुम्हाला तिकीट देतो. मी म्हणते नाही, आज ना उद्या माझी कदर येईल भारतीय जनता पार्टीला, मी कधी माझ्या पार्टीत जाणार नाही. आणि माझ्या अन्याय हमेशा हमेशा काम करतात. गेल्या वेळेस मी तेच केलं, या वेळेस मी तेच, हर वर्षी तेच करतात. आणि चटया उचलायला, झेंडे लावायला, इतक्या बाया आणा, तितक्या बाया आणा, दादा या बाया आणा लागतात, त्या बाया कुत्र्यासारखे काम करतो आम्ही पार्टीमध्ये. एक दत्तक काढायला लोक त्याला तिकिटा द्यायला ते बरोबर नाही आहे. कदर करावी आम्ही पार्टीवाले. दत्तक घ्यायला तर हे दत्तक घ्यायला तर तिकिटा द्यायला तर, आणि आमची जरा किंमत नाही. आम्ही तेव्हा शब्दाच्या बाहेर गेलो का यायच्या? हे नाही म्हणले आम्ही दरवेळेस नाही.
या माणूस भारतीय जनता पार्टीला एक झेंडा नाही उचलला आपण पहिला.
30-35 वर्ष झाले काम करते मी, माझ्यावर अन्याय का करायली पार्टी? 30-35 वर्ष झाले काम करते मी, दरवेळेस नाही म्हणलं आम्ही चालले जातो. या वेळेस तरी म्हणलं की उमेद आहे, काय ना काय करत पार्टी आमच्यासाठी, पण काहीच नाही.
पाणी द्या.
अत्याचार केला. आम्हाला काँग्रेसमधून इकडे आलं.
हो, शांत बसा. शांत बसा, शांत बसा.
तुम्ही काहून अत्याचार केला? आमच्यावर काहून अत्याचार केला? तुम्ही कोणत्याला केला? आम्ही आत्महत्या करू. नाही, आम्ही चालू नगरसेवक.
त्यांना जर बोलवायचं असतं मग त्यांच्या बायकांना, कार्यकर्त्यांना का तुम्ही आंदोलनावर? 18 केसेस आहे माझ्यावर. 18 केसेस असल्यावर सुद्धा त्या बाईला तिकीट दिला. 15 दिवसापूर्वी होते म्हणून तिचा प्रचार होतो आणि म्हणतात वरून नाव आलं. पक्षाला माहिती का ती बाई? ते मी आता शांत बसणार नाही. मला तिकीट पाहिजे. कुठल्याही परिस्थितीत मला तिकीट. गुपचूप बोलून त्यांना बी फॉर्म दिले जातात. ही कोणती पद्धत आहे वागायची?
मग ते कुठल्या कुठल्या प्रभागात?
हे योग्य नाही. मी दिव्या उल्हास मराठे, गेल्या 18 वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीची पदाधिकारी आहे आणि हे त्यांनी ओपन मधून मी तिकीट होतं.
ए, थांब ना जरा. हा.
एका छोट्या कार्यकर्ता, ती का मंत्र्याची बायको होती का याची बायको होती तसा विषय नाहीये. एकदम छोटा कार्यकर्त्याच्या बायकोला त्यांनी आणून उभं केलं माझ्या समोर आणि बी फॉर्म दिला गेला. ही योग्य पद्धत नाही.
थांब ना तर. हा.
ही पद्धत नाहीये. मी आता शांत बसणार नाही.
कोणता प्रभाग आहे ताई?
माझा 20 क्रमांक आहे, प्रभाग क्रमांक 20.
कुठला कुठला एरिया तो?
मी इथे सावे साहेबांना बोलायला आलेली.
चला, हा.
पक्षात नसलेल्या लोकांना तिकीट दिले. आम्ही 30-30 वर्ष मारी करू आलो इथं. हा? तुमच्या बापाचा पक्ष आहे काय? प्रभाग? त्या बापाचा पक्ष आहे काय? मक्तेदारी चालवतं काय? हा? मक्तेदारी चालवतं का इथं? काय काय योगदान दिलं आम्हाला? काय केलं? तसं पाणी केलं. नोकरी सोडली मी, नोकरी त्यांच्यामुळे, माहिती का? पक्षात काम करू आलो, 2 महिन्यांनी प्रचार करू राहिलो. हा? नवीन माणसाला उमेदवारी दिली यांनी. कुठल्या व्यवस्थेत दिली यांनी? मला उत्तर द्यावं.
यांच्या साताऱ्यांच्या उतराच्या कार्यकर्त्याला न्याय नाही. मी शिंदे साहेबाला सुद्धा न्याय मागते. साहेब, तुम्ही मला न्याय द्या, नाही तर मी म्हणाल का तुम्ही फक्त याच्यावरच बोलताय का नाही? कार्यकर्त्याला आम्ही न्याय देतो आणि कार्यकर्त्याचाच विचार करतो.
वापरून घेतलं पदाधिकारी.
पण साहेब, कार्यकर्त्याचा विचार नाही आहे. आज 500 महिलामध्ये मी एकटी महिला आहे. आज माझं तुम्ही मध्यवर्ती कार्यालय आहे.
या बाईमुळे पूर्ण संघटना इथं एक पण काळं कुत्र नव्हतं. तिने कुठून कुठून लेडीज आणलेले आहे.
अरे बाबा, मला
2 किलोचा गोळा घेऊन फिरले ना ते पोटात.
बाकीच्या लाडक्या बहिणीला
2 किलोचा गोळा घेऊन फिरली पोटात ती. ऑपरेशन केलं नाही 2 वर्ष तिने पक्षासाठी.
अरे बाबा, माझ्या लाडक्या बहिणीला मी असून मला न्याय नाही तर बाकीच्या लाडक्या बहिणीला तर कधी जिंदगीत न्याय नाही. कारण मी 30 वर्ष घासले, 30 वर्ष.
चर्चांसाठी आणि नवीन व्हिडिओंसाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.